नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात अपरिहार्य.
अपरिहार्य भाग वीस. दर्पण सगळ्या इंटर्नसोबत डॉक्टर पवारांच्या केबिन बाहेर उभी होती. सगळ्यांची मस्ती सुरू होती, कारण डॉक्टर पवार अजून आले नव्हते. ए, मी असं ऐकलं आहे की डॉक्टर पवार एकदम सडू आहेत म्हणून, अंजली सगळ्यांना पाहून म्हणाली. कोण सडू आहेत? दर्पणला ऐकू न गेल्याने तिने विचारलं. Doctor Pawar, burn specialist, Anjali हळूच म्हणाली. डॉक्टर पवार सडू आहेत? तिने परत एकदा खात्री केली. दर्पणच्या तोंडून हे वाक्य निघालं होतं तेच केबिनचा दरवाजा उघडायचा आवाज आला आणि डॉक्टर पवार बाहेर आले. दर्पणचे शब्द नेमके त्याच वेळी त्यांच्या कानी पडले होते. अच्छा, डॉक्टर पवार सडू आहेत तर? डॉक्टर पवारांनी बाहेर येत विचारलं. अ ह दर्पण गोंधळून म्हणाली. सगळ्यांनी आश्चर्याने बाहेर आलेल्या डॉक्टर पवारांना पाहिलं. दर्पणचा तर श्वास घशात अडकला होता. तिची चूक नव्हती, पण डॉक्टर पवारांच्या नजरेत तर तीच दोषी दिसत होती सध्या. अ नाही सर, म्हणजे मला मला तसं नव्हतं म्हणायचं, दर्पण घाबरून स्वतःची बाजू मांडत म्हणाली. शटअप, डॉक्टर पवार मोठ्याने ओरडले. दर्पण दचकून मागे सरकली. तिने मान खाली घातली. सोबत सगळ्यांनीच माना खाली घातल्या. पुढे डॉक्टर पवार तिला काहीच म्हणाले नाही. त्यांनी सगळ्यांना महत्वाच्या सूचना आणि कामं वाटून दिली. अर्धा तास तर हेच सुरू असेल सगळं. त्या अर्ध्या तासात दर्पणच्या डोक्यात कित्येक विचार येऊन गेले असतील. सगळ्यात मोठी भीती तर ही होती की तिचा आजचा शेवटचा दिवस नसावा हॉस्पिटलमधला. जाऊ शकता तुम्ही, डॉक्टर पवार सगळ्यांना पाहून म्हणाले. वाचले, दर्पण डोळे घट्ट बंद करत म्हणाली. मॅडम, तुम्ही कुठे? तुम्ही आत या, डॉक्टर पवार दर्पणला पाहून म्हणाले. दर्पणने घाबरून मोठे डोळे करून बाकी सगळ्यांना पाहिलं. तिने डॉक्टर पवारांना पाहिलं आणि मान डोलावली. ती घाबरत त्यांच्या मागे गेली. सगळ्यांनी काळजीने तिला पाहिलं.
हम्म, नवीन आहात म्हणून तोंड चाललंय तुमचं. एकदा कळालं ना की किती कामं असतात इथे, मग तुम्हाला कळेल की सडू असणं काय असतं ते. डॉक्टर पवार चिडून दर्पणला म्हणाले. सर, खरंच मला तसं नव्हतं म्हणायचं. दर्पण त्यांना पाहून म्हणाली. मग कसं म्हणायचं होतं तुम्हाला? सांगा मला, नेमकं म्हणायचं काय होतं तुम्हाला? डॉक्टर पवार रागाने मोठ्या आवाजात म्हणाले. दर्पणने घाबरून मान खाली घातली आणि समोरून डॉक्टर पवार जे काही बोलत आहेत ते गप्प ऐकून घेतलं, कारण सध्या हाच एक पर्याय तिच्याकडे होता. बराच वेळ तिने बोलणं ऐकून घेतलं. त्यानंतर काही तिने त्यांना तोंड दाखवलं नाही. वर्तमान. दर्पण केबिनच्या दरवाजात उभी राहून घडलेल्या घटनांचा विचार करत होती. तिने मोठ्या हिमतीने दरवाजावर नॉक केलं आणि आत आली. Good morning sir, Darpan अदबीने म्हणाली. काम बोला. डॉक्टर पवार तिला न पाहता म्हणाले. मी डॉक्टर दर्पण राव. दोन दिवस माझी शिफ्ट आहे बर्न वॉर्डमध्ये. दर्पण शांतपणे म्हणाले. I D. Doctor Pawar तिला न पाहता म्हणाले. दर्पणने पटकन त्यांना I D दिली आणि त्यांनी I D पाहून दर्पणला पाहिलं. ठीक आहे, हेड नर्सला भेटून रिपोर्ट्स घ्या सगळ्या पेशंटचे. डॉक्टर पवार तिला न पाहता म्हणाले. हो सर, दर्पण म्हणाली. त्यापुढे डॉक्टर पवार काहीच म्हणाले नाही. त्यांनी त्यांचं काम सुरू ठेवलं आणि दर्पण सुखरूप तिथून बाहेर पडली. बाहेर येऊन तिने सुटकेचा श्वास सोडला आणि ती कामाला निघून गेली. तिला आता कुठे बरं वाटत होतं. बस झालं यार, आता किती दिवस मी असा टाइमपास करणार आहे? मला माझं शरीर लवकरात लवकर शोधावं लागेल. असा आत्मा बनून कधीपर्यंत फिरू मी ह्या समरच्या तर ना, म्हणत तो रागाने उभा होता. त्याने दोन्ही हाताने डोकं पकडून ते गोल गोल फिरवलं, कारण त्याला सध्या कोणताच मार्ग दिसत नव्हता. काय करू मी, तो मोठ्याने म्हणाला. असाच रडत बस तू, तुझ्याकडून दुसरं काही होणार नाहीये. मागून एका मुलीचा आवाज आला. अक्षा, खरंच? तो आनंदाने म्हणाला. मौर्य यार, आता असं नको म्हणू की मला तुझी खूप आठवण आली वगैरे. मेलोड्रामा करणार असशील तर मी निघते. अक्षा मौर्यचा चेहरा पाहून म्हणाली. <laughs> नाही, सॉरी, मौर्य आनंदाने म्हणाला. काय झालं आहे? अक्षाने एकदम रुक्षपणे विचारलं. समरने माझं शरीर घेतलं माझ्याकडून, मौर्य निराशेने म्हणाला. घेतलं की तू दिलं? अक्षाने भुवई वर करत विचारलं.
मला वाटलं तो मस्करी करतोय, पण त्याने खरंच घेतलं माझं शरीर. आता मला असं फिरावं लागतंय बिन बॉडीचं. अक्षा, मी काय करू? मौर्य अक्षाला पाहून म्हणाला, मूर्खपणा कोण करायला सांगतो तुला? अक्कल दिली आहे ना, ती वापरत जा. नेहमी नाही येऊ शकत मी तुला वाचवायला. डोकं जागेवर ठेव जरा. एकतर तो समोर आधीच बधीर आहे. अक्षा रागाने म्हणाली, ऐक ना, तुला तर सगळं शक्य आहे ना ग. मग मला माझी बॉडी परत आणून दे. मी परत असं काहीच करणार नाही ज्याने तुला त्रास होईल. मौर्य अक्षाचा हात पकडून प्रेमाने म्हणाला, दूर हो बरं आधी. तुलाही माहिती आहे की माझा समरच्या शक्तींसमोर निभाव लागत नाही म्हणून. अक्षा रागाने मौर्याचा हात झटकत म्हणाली, पण तुला सांगेल ना ग तो. मौर्य आशेने म्हणाला, हो सांगेल ना, पण त्यासाठी मला काय काय करावं लागेल तेही बघ. मौर्य, एकदा तुला तुझी बॉडी मिळाली ना, तुला ह्याची शिक्षा नक्की देणार आहे मी. अक्षा रागाने म्हणाली, चालेल मला, पण माझी बॉडी आणि माझी शक्ती मला परत मिळवून दे ना प्लीज अक्षा. मौर्य केविलवाण्या तोंडाने म्हणाला. अक्षाने रागात एक लुक त्याला दिला आणि हाताची घडी करत विचारलं, आम्हाला सोडून पण तू आणखी कोणाला तरी दिसतो असं कळालं मला, कसं काय? मला नाही माहिती बाबा, ती डॉक्टर आहे हॉस्पिटलमध्ये. रात्रीचं असंच दिसली, मग मी सहज बोललो आणि तिने माझ्याकडे पाहिलं आणि बोलली पण. मला नाही माहिती मी तिला कसा काय दिसतो ते. मौर्य म्हणाला, पण हे शक्य नाहीये हे तुलाही माहिती आहे. अक्षा संशयाने म्हणाली, हो माहिती आहे, पण ते शक्य झालं आहे ना आता. मौर्य म्हणाला, हम्म, मला पण चेक करावं लागेल असं वाटतंय. अक्षा मौर्याला पाहून म्हणाली, ठीक आहे चल मग. मौर्य तिथून निघत म्हणाला, कुठे निघाला तोंडवर करून? आधी मला त्या समरला भेटू दे, मग बघू तुझ्या तिला. अक्षा रागाने म्हणाली, ठीक आहे. मौर्य मान डोलावत म्हणाला, त्याच्या चुकांवर पांघरून घालायला आली असशील तर जाऊ शकतेस तू. समर अक्षाला न पाहता म्हणाला, सॅम.
जाऊ दे की एवढ्या वेळी, प्लीज, अक्षा एकदम प्रेमाने म्हणाली. कुठे जाऊन देऊ? समरने पॅनमध्ये तेल टाकत विचारलं. झाली ना चूक, दे ना सोडून, अक्षा समरच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली. अक्षाने हात ठेवला आणि समरने रागाने तिला पाहिलं. त्याच्या डोळ्यातला राग पाहून अक्षाने पटकन हात मागे घेतला आणि त्याच्यापासून दूर होऊन उभी राहिली. चूक करायला तो लहान राहिलेला नाहीये. किती दिवस सांभाळून घेऊ मी त्याला अजून? अक्कल तर येत नाहीये त्याला तसंही, समर चिडून म्हणाला. सॅम, शांत हो, अक्षा एकदम प्रेमळ आवाजात म्हणाली. तू लांब राहा या सगळ्यातून, नाहीतर तुलाही शिक्षा होईल त्याच्यासोबत, समर कडक शब्दात म्हणाला. सॅम, माझ्यासाठी एवढ्या वेळी जाऊ देणार आहे. दोन महिने झाले रे तो वेड्यासारखं फिरतोय. तू त्याला कुंदनच्या घरी येण्यापासून पण अडवलं आहेस. तुझ्या घरी तर तो येणार पण नाही. राहिला प्रश्न माझा, तर मीही इथे नसते रे, त्यामुळे माझ्याकडेही तू येऊ शकत नाही. पर्याय आहे का रे त्याला काही? अक्षा काळजीने म्हणाली. आहे ना पर्याय, ती बावळट डॉक्टर, समर उपहासाने हसत म्हणाला. सॅम यार, म्हणत अक्षा वैतागून किचन ओट्यावर बसली. अक्षा, ही बसायची जागा नाहीये हे हजार वेळा सांगितलं आहे मी तुला, समर रागाने तिला पाहून म्हणाला. त्याचा आवाज ऐकून अक्षाने कानावर हात ठेवले आणि किचनवरून टुनकून उडी मारली आणि त्याच्या मागे जाऊन उभी राहिली. काय करू मी असं की तू त्याला त्याचं शरीर परत देशील? अक्षाने शेवटचं विचारलं. तुझ्या शक्ती दे एका महिन्यासाठी, मी लगेच त्याला त्याचं शरीर परत देतो, समर तिला न पाहता म्हणाला. ते कसं शक्य आहे? अक्षा आश्चर्याने म्हणाली. का बरं? एवढंच जर वाटतं तुला त्याच्याबद्दल तर कर ना, समर हसत म्हणाला. प्लीज सॅम, मला काम आहेत, नाहीतर मी खरंच माझ्या शक्ती तुला दिल्या असत्या, अक्षा विचार करत म्हणाली.
मग नाही देऊ शकत मी काहीच तुला, येऊ शकतेस तू.
तिला बाजूला सरकवत तो किचनच्या बाहेर येत म्हणाला. आह, काय करू मी याचं, अक्षा स्वतःशी म्हणाली. इथून निघून जा, एवढंच कर, बरं वाटेल मला, समर बाहेरून ओरडत म्हणाला. अक्षा लगेच तिथून बाहेर पडली.
तिच्याकडे होते नव्हते ते सगळे पर्याय तिने वापरले होते. सुरुवातीला तिलाही वाटलं की मौर्यला शिक्षा व्हावी, पण आता त्याची परिस्थिती तिला बघवत नव्हती, त्यामुळे तिने त्याला मदत करायचं ठरवलं होतं. एक मौर्य होता जो चुका न करता राहू शकत नव्हता आणि एक समर होता जो चुका सहन करू शकत नव्हता. ह्या सगळ्यात कोणीच कोणाचंच ऐकत नव्हतं हाही एक मुद्दा होता. नाही ना ऐकलं त्याने, वाटलंच होतं मला. असे कुठे भाऊ असतात का यार? मौर्य वैतागून म्हणाला. तू शेण खा ना अजून मूर्ख, लहान आहेस म्हणून वाचतोच नेहमी, पण मध्ये माझा जीव जातो त्याचं काय? समर एक असा आणि तू एक असा, नाकी नऊ आणले आहे तुम्ही दोघांनी माझ्या. अक्षा वैतागत तिथून जात म्हणाली.